उजनी ओव्हरफ्लो असून धरणात सध्या एकशे वीस टी एम सी म्हणजेच एकशे चार टक्के पाणीसाठा आहे. धरणात दौंडवरून दहा हजार क्युसेकची आवक सुरू असून उजनीतून पंधरा हजार क्युसेकचा विसर्ग भीमा नदी सोडण्यात येत आहे. तर बोगदा कॅनॉल उपसा सिंचन योजनांसह धरणावरील विद्युत प्रकल्पासाठी देखील धरणातून पाणी सोडण्यात येत आहे. पावसाळा सुरू झाल्यानंतर वीस जुलैपर्यंत उजनी धरण उणे पातळीत होते आणि त्यानंतर पुणे जिल्ह्यातील मुसळधार पावसामुळे उजनीत मोठे पाणी आले. अवघ्या पंधरा दिवसात धरण ओव्हरफ्लो झाले. चार ऑगस्टपासून धरणातून भीमा नदीत पाणी सोडून देण्यात सुरुवात झाली आहे. पावसाळा अजून महिनाभर असतानाच उजनी धरणातून तब्बल सत्तर टी एम सी पाणी नदीतून सोडण्यात देण्यात आलेलं आहे. गतवर्षीच्या तुलनेत यंदा जिल्ह्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाला असून धरणातून सहा ऑगस्टला कॅनॉलमधून सुद्धा पाणी सोडलं जात आहे. यंदाच्या उन्हाळ्यात एकरूख, देगावसह काही उपसा सिंचन योजना कार्यान्वित होतील. धरण ओव्हरफ्लो असल्याने नव्यानं कार्यान्वित होणाऱ्या उपसा सिंचन योजनांसाठी देखील पाणी सोडणं शक्य होणार आहे. दुसरीकडे उजनीवरील विद्युत प्रकल्पातून रोज तीन लाख युनिट तयार होत असून त्यासाठी धरणातून सोळाशे क्युसेक पाणी सोडलं जात आहे. भीमा नदीकाठी दोनदा पूरस्थिती. यंदाच्या पावसाळ्यात ऑगस्टमध्येच भीमा नदी काठावर दोन वेळा पूरस्थिती निर्माण झाली आहे. पुणे जिल्ह्यातील सर्व धरणे भरल्याने वीर धरणातून मोठा विसर्ग सोडण्यात आला आहे. याशिवाय उजनी धरणातून एक लाखाहून अधिक क्युसेकचा विसर्ग भीमा नदीत सोडण्यात आला होता. त्यामुळे पंढरपूरजवळील झोपडपट्ट्यांमध्ये पाणी शिरलं होतं. पण जलसंपदा विभागाच्या सतर्कतेमुळे मोठा विसर्ग पंढरपूर येथे आला नाही. त्यामुळे मोठ्या पुराची स्थिती निर्माण झाली नाही.